नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, जेव्हा मी ही बॅग दाखवली होती म्हणजे ही पर्स, ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी सांगते. तर या पर्सच्या व्हिडिओ खाली मला एका ताईंची कमेंट आली होती, ज्याची स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे किंवा इथे स्क्रीनवरती शो करते. तर वाचून दाखवते अगोदर ती कमेंट. तर मालिनी म्हणून त्या ताईंचं नाव आहे. लॉक करायची पद्धत शिकव, मी एक वेळापूर्वी असे करून बघितले होते, सुईच तुटून गेली. तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे तुम्हाला पण लॉक कसं करायचं ते जर समजत नसेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरेल. तर बघा, आपण जेव्हा बॅग स्टिच करतो ना, त्यानंतर बघा ही जी लास्टवाली जी शिलाई असते ना, इथे आपल्याला लॉक करायचं असतं, म्हणजे मशीन मागे पुढे करत, जेणेकरून काय होतं, हा जो शेवटचा पार्ट असतो ना तो व्यवस्थित जर लॉक झाला तर इथे व्यवस्थित म्हणजे अशी जास्त दिवस टिकेल अशी ही आपली बॅग बनून तयार होती. तर हे लॉक कसं करायचं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि माझी साधी शिलाई मशीन आहे हाफ शटल, तर मी मोटरीवरती पण करून दाखवते आणि फुटवरती पण करून दाखवते. मोटरीवरती करायला सध्या लाईट नाही, त्याच्यामुळे मी हा बेल्ट चेंज करते आणि अगोदर फुटवरती करून दाखवते आणि लाईट आल्यावरती तुम्हाला लॉक कशी करायची ते मशीनवरती म्हणजे मशीनच्या मोटरवरती पण दाखवते, प्लस फुटवरती पण, दोन्ही याच्यावरती दाखवते. म्हणजे ज्या ताईंकडे मोटर नसेल त्यांना पण समजेल आणि ज्यांच्याकडे मोटर असेल त्या ताईंना पण समजेल. ठीक आहे, तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर मी हा जो मोटरीचा बेल्ट आहे तो चेंज करते. अगोदर फुटवरती दाखवते. आता लाईट कधी येते माहित नाही मला, त्याच्यानंतर मग दाखवेल लाईट वरती पण. तर सर्वात अगोदर मी हा बेल्ट चेंज करून घेतला, म्हणजे फुटवरती दाखवायचा आहे तुम्हाला त्यासाठी. आता आपण यामध्ये धागा पण ओवून घेऊ. ऑलरेडी धागा ओवलेलाच आहे, तर चला दाखवते. तर मैत्रिणींनो, मी इथे क्विल्टेड पीसच घेतलेला आहे. म्हणजे बघा मध्यभागी गोणी आहे आणि खालून वरून साडीचा किंवा ब्लाऊज पीसचा कोणताही कपडा, जेणेकरून आपण बॅग शिवताना पण असाच जाड कपडा असतो. मग मी म्हटलं चला तुम्हाला याच्यावरतीच दाखवते लॉकची टीप कशी मारायची ते. आणि हे पण कपडा आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेऊ आणि या कडेला कसं मशीन मागे पुढे करत लॉकची टीप करायची ते दाखवते सुरुवातीला. आता मी कॅमेरा जवळ घेते म्हणजे तुम्हाला कळेल. तर बघा, आता जेव्हा आपल्याला मशीन पुढे चालवायची असते त्यावेळेस अशा पद्धतीनेच आपल्याला ती चालवायची. इथपर्यंत आलं, हा जो स्क्रू नट असतो ना हा थोडासा सैल करायचा आणि खालच्या साईडला असं घ्यायचं, म्हणजे खाली घेतल्यावरती काय होतं मशीन मागे जाते. हे बघा, ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा हे वरती धरलं, दोन मिनिटात तुम्ही पटपट असं हे करायचं, पुन्हा खाली घ्यायचं, पुन्हा वरती घ्यायचं, म्हणजे अशी ही आपली लॉकची टीप बसते. आणि जेव्हा लॉकची टीप मारतो ना आपण तेव्हा मशीन जेव्हा मागे म्हणजे उलटी घेतो ना, फिरतो खाली घेतल्यावर हा हा नटन, त्यानंतर ना आपला धागा आहे ना निघतो कधी कधी सुईमधून, तर तो ते काय एवढं विशेष नाही, ते प्रत्येक वेळेस कधी कधी निघतं, प्रत्येक वेळेस तर काही निघत नाही. तर मी अगोदर हा धागा ओवून घेते.
ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आपण अगोदर स्टार्ट सरळ सरळ टीप मारली, नंतर पुन्हा हा जो पार्ट आहे हा खाली घ्यायचा आणि पुन्हा अशी ही टीप मारायची, म्हणजे आपली जी मशीन आहे ती मागे पळते. आणि बघा इथे अशी लॉकची टीप स्टिच झालेली आहे. तर पुन्हा एकदा दाखवते. सुरुवातीला आपण हा वरती घेतला, त्यानंतर पुन्हा मी या साईडने दाखवते आता. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने अगदी थोडीशी अर्धा इंचाचीच आपल्याला मशीन मागे पुढे करत लॉकची टीप द्यायची असती. त्यानंतर पुन्हा हा पार्ट आहे तो खाली घेतला आणि बघा रिटर्न आली, पुन्हा वरती घ्यायचं आणि हे पटपट पटपट प्रोसेस करायची, म्हणजे कसं पटकन आपली ही जी लॉक आहे ती होती. आता तुम्हाला समजून सांगण्यात मी मगाशी स्लो दाखवलं होतं, आता जरा एकदम फास्ट दाखवलं. आणि बघा एकदम जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपली ही जी लॉक आहे ती झालेली आहे मशीन मागे पुढे करत. म्हणजे सिंपल आहे, जास्त काही अवघड नाही, पण ज्या ताईंना येत नव्हतं लॉकची टिप कशी मारायची त्यांच्यासाठी दाखवलेलं आहे. आणि तुम्ही मोटरीवरती पण असला सेम प्रोसेस आहे, असंच करायचं. त्याच्यावरती तर अगदी फास्ट होतं आणि असं धागा वगैरे तुटण्याचं पण टेन्शन नसतं, एकदम पटकन होतं. तसं कधी पण तुटू शकतो, कारण की आपण जेव्हा मशीन असे मागं घ्यायला इथं हा खटका खाली घेतो ना त्यावेळेस सुईमधून धागा कधी कधी निघू शकतो. पण जर शक्यतो जर याच्या खाली टिकली वगैरे किंवा जास्त जाड कपडा आला तर सुई खुडू शकते, किंवा तशी सुई काही खुडत नाही. आता मी तुम्हाला बघा ना किती जाड कपड्यावर करून दाखवलं. हा पण क्विल्टेडच पीस आहे ना, याच्यामध्ये पण गोणी आहे. ठीक आहे. म्हणजे मोटरीवरती करा किंवा फूटवरती करा, सिम म्हणजे दोन्हींची पद्धत अशीच आहे. आता लाईट अजून पण आलेली नाही, त्यामुळे मला ते काय बेल्ट चेंज करून तुम्हाला मोटरीवरती दाखवायचं राहिलं, पण एरवी तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असता. तर बघा किती सोपं होतं, ज्या ताईंना समजत नसेल त्यांच्यासाठी. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला छोटासा म्हणजे लॉक कसा करायचा तो व्हिडिओ, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.